नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि स्वागत आहे तुमचं भारत विकास फोरमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यामध्ये रजिस्ट्रेशन करून त्या लोनसाठी अप्लाय कसं करायचं. तर त्याचा एक आपल्याकडे फ्लोचार्ट आहे, ज्याच्यामध्ये पहिलं आपलं रजिस्ट्रेशन करावं लागतं ऑनलाईन आणि रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला आधार कार्ड लागतं, रेसिडेन्स प्रूफ लागतो, फॅमिली ॲन्युअल इन्कम लागतं, कास्ट सर्टिफिकेट किंवा मग स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, ज्याला आपण शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र म्हणतो मराठीत, वन पेज प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो आणि सेल्फ डिक् डिक्लेरेशन. तर आता आपण काय करू, वेबसाईटवर जाऊन हे ॲप्लिकेशन फिल करूया. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, इथे एक नोटिफिकेशन आलं आहे, याच्यामध्ये असं लिहिलं आहे त्यांनी, प्रेस नोट आहे, तर त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील आ आर्थिक विकास महामंडळाच्या योजनाची कार्यवाही सुरळीत सुरळीत सुरू आहे. <clears throat> सुरळीत सुरू. अलीकडील काही दिवसापासून मराठा समाजातील बेरोजगार युवकांसाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांबाबत महामंडळाचे कामकाज बंद आ झाले आहेत, व्याज परतावा थांबण्यात आला आहे, अशा प्रकारच्या निराधार अफवा काही व्यक्तीकडून सोशल मीडियासह विविध माध्यमातून पसरविल्या जात आहे. या अफवांना कोणतेही तथ्य नसून महामंडळाचे नवीन पात्रता प्रमाणपत्र देण्याचे काम वगळता सर्व इतर कामकाज सुरळीत सुरू आहे. या अनुषंगाने खालील बाबी सर्वसामान्यांना कळविण्यात येत आहे. तपशील याच्यामध्ये त्यांनी फक्त आता नवीन जे आपण ॲप्लिकेशन देणार आहे एल ओ आयसाठी ते थांबवलं आहे, बाकीचं व्याज परतावा वगैरे सगळं सर्वांना भेटणार आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार, आता याच्यामध्ये तपशिलामध्ये काय दिलं आहे त्यांनी, एकंदरीत किती ॲप्लिकेशन एल ओ आय दिलेत त्यांनी, बँक सँक्शन किती झालेत आणि व्याज परतावा रक्कम याची एक माहिती इथे दिलीत. त्यानंतर दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून महामंडळाच्या वेब प्रणालीचे अपग्रेडेशनचे काम हाती घेण्यात आले असून त्यामागील प्रमुख खालील कारणे आहेत. आता हे हे जे आपण इथे पोर्टल बघतोय, हे पोर्टलमध्ये काही त्यांना अपडेट करायचे, त्याच्यासाठी त्यांनी हे बंद केलेत नवीन एल ओ आय देणं. दुसरा आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत महामंडळाने स्वतःहून एल ओ आय व बँक सँक्शन या दोन सेवा अधिसूचित केल्या आहेत. यानुसार या सेवा पंधरा कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात देण्याचे बंधन महामंडळाने स्वतःवर घालून घेतले आहे. याबाबत आवश्यक ते बदल वेब प्रणालीमध्ये करणे सुरू आहे. एजंटमार्फत होणारी आर्थिक पिळवणूक थांबवावी यासाठी महामंडळाने सी एस सी केंद्राद्वारे फक्त सत्तर रुपयात रुपयात सेवा उपलब्ध व्हावेत यासाठी एम ओ यू केला आहे. त्यासा त्यास अनुषंगाने वेब प्रमा प्रणालीमध्ये आवश्यक ते बदल करण्यास काम सुरू आहे. लाभार्थ्यांना महामंडळाच्या सर्व सेवा थेट मोबाईलद्वारे देता याव्यात म्हणून मोबाईल ॲप विकसित होत आहे. यासाठी वेब प्रणालीमध्ये आवश्यक ते बदल करणे सुरू आहे. राज्यात विविध ठिकाणी एजंटमार्फत लाभार्थ्याची आर्थिक फसवणूक होत असल्याचे निसर निदर्शनास आल्याने सद्यस्थितीत नाशिक व अहमदनगरमध्ये संबंधितावर फौजदारी गुन्हे नोंद केले गेले आहेत. असे प्रकार घडू नयेत यासाठी वेब प्रमा प्रणालीमध्ये आवश्यक ते बदल करण्याचे काम सुरू आहे. नॅशनलाइज बँकसोबत bank app A P I integration सुरू असून लाभार्थ्यांना सुरळीत व सहज व्याज परतावा मिळणार आहे. Chat G P T smart bot प्रणाली प्रणाली विकसित करण्यात आली, जी लाभार्थ्यांना महामंडळाच्या योजनाबाबत माहिती व मार्गदर्शन व माहिती देते. योजनेअंतर्गत असे काही व्यवसाय निदर्शनास आले आहे की त्यामधून अपेक्षित स्वयं स्वयंरोजगार निर्मिती होत नाही. अशा व्यवसायाबाबत अंकेक्षणाबाबत योग्य निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीत घेणे प्रस्तावित आहे. तसेच मराठा समाजातील युवकांसाठी नवीन व्यवसाय कसे निर्माण करता येऊ शकतील ही बाब विचाराधीन आहे.
लाभार्थ्यांसाठी ऑनलाईन वेबिनारच्या माध्यमातून प्रशिक्षण कार्यक्रम देखील सुरू करण्यात आले आहेत. यापूर्वी व्याज परताव्याकामी लाभार्थ्यांना एका वेळेस कमाल तीन क्लेम सादर करता येत होते, मात्र सद्यस्थितीत लाभार्थ्यांना एका वेळेस सहा क्लेम सादर करता येत आहेत. सर्वांना विनम्र आव्हान आहे की महामंडळ समाजाच्या उत्थानासाठी व शाश्वत आर्थिक विकासासाठी कटिबद्ध आहे. तरी कोणत्याही प्रकारच्या राजकीय दिशाभूल करणाऱ्या किंवा अफवावर आधारित माहितीवर विश्वास ठेवू नये. महामंडळाचे सर्व कामकाज सुरू सुरू असून वेब प्रमा प्रणालीचे अद्ययावतीकरण हे समाजहिताचे व लाभार्थ्याच्या सोयीसाठी आहे. बापरे, आज तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आपण याला क्लोज करू. ही आपण जो आता ही पी डी एफ बघितली ओपन ती आहे. इथे आपण ओके इथे क्लिक करू. ॲप्लिकेशन सध्या कोणतीही टॅब इंडिव्हिज्युअल इंटरेस्ट रिएम्बर्समेंट म्हणजे वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या आहेत त्याच्यासाठी जे आपण ॲप्लिकेशन करतो ते थोड्या दिवसासाठी जोपर्यंत ही वेबसाईट आणि याचं ॲप्लिकेशन अपडेट होत नाही तोपर्यंत एल ओ I देण्याचं काम थांबविण्यात आलं आहे. तरी सर्व इच्छुकांनी याची नोंद घ्यावी, ही गोष्ट लक्षात ठेवावी. धन्यवाद.